नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत अंकुरित धान्याचे चमत्कारी फायदे. तर गृहिणींसाठी खास माहिती. त्याआधी जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच भेटेल आणि अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला माहीत पडेल. तर सकाळची सुरुवात स्प्राऊट वॉटरने करा. डिटॉक्सचा हा सोपा मार्ग आहे. त्यासाठी रात्री अंकुरित मूग चार ते पाच चमचे एका ग्लास कोमट पाण्यात भिजवा आणि सकाळी उठल्यावर हे पाणी गाळून प्या आणि नंतर ते मूग देखील खा. तर हे पाणी शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकण्यास मदत करतं. यामुळे फॅट कमी करणं, पचन सुधारणं आणि त्वचेला उजळपणा देणं, तर हे तीन फायदे जे आहेत ते सहज यामधून भेटतात. तसेच सकाळच्या कोमट पाण्यासारखाच हा उपाय पण थोडा प्रोटीनयुक्त आहे. त्याचबरोबर ती किडनी आणि लिव्हरसाठी देखील उत्तम उपाय आहे. फक्त आठवड्यातून तीन वेळा ही सवय लावा. थोडंसं लिंबू आणि चिमूटभर काळं मीठ यामध्ये मिसळून खाल्ल्याने त्याची चव देखील छान लागते. तर तुम्ही दररोज न घेता आठवड्यातून तीन वेळा फक्त हे घेतलात तरी देखील तुम्हाला याचा चांगला फायदा मिळेल. तर आपली त्याचबरोबर ती हा उपायाने घला घरातल्यांची सकाळ आरोग्यपूर्ण होते. तर असे छोटे छोटे उपाय आहेत जेणेकरून आपल्या हेल्थवरती देखील त्याचा चांगला इफेक्ट दिसून येतो काही दिवसातच. दुसरी टीप आहे आपली सर्दी खोकल्यात गुणकारी. तर माठाच्या स्प्राऊटचा घरगुती काढा. माठ आपल्याला वाटतं की स्प्राऊट फक्त सॅलडसाठीच असतात, पण माठ म्हणजे मटकी, तर त्याचा काढाही खूप फायदेशीर आहे. अर्धी वाटी माठाच्या म्हणजे मटकी अंकुरित धान्यामध्ये हळद, आले, गवती चहा आणि तुळशीची तीन चार पाने टाका मोड आलेल्या मटकीमध्ये. तर सर्व मिश्रण दोन ग्लास पाण्यात उकळवा आणि हे चांगलं मिश्रण उकळल्यानंतर एक ग्लास राहीपर्यंत उकळा आणि त्यानंतर ते गाळून घ्या आणि गरम गरमच ते काढा प्या.
यामुळे छातीतला कफ कमी होतो, घशाची खवखव देखील कमी होते आणि सांधेदुखी असणाऱ्यांनाही हा काढा दिल्यास त्यांना आराम मिळतो. सर्दीच्या दिवसात हा काढा संजीवनीसारखाच आपल्याला वाटतो. तर सांधेदुखी, सर्दी असल्यावरती असे घरगुती उपाय करून नक्की पहा. कोणत्याही सर्दीच्या औषधाशिवाय आराम मिळतो ह्यामुळे. विशेष ह्या काढ्यात गूळ घातल्यास त्याची चव देखील उत्तम लागते. घरातली सगळ्यांसाठीच सुरक्षित, नैसर्गिक आणि प्रभावी हा उपाय आहे. तुम्ही नक्कीच करून पहा या पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर आपली तिसरी टीप आहे लहान मुलांसाठी स्प्राऊट पॅन केक. तर चवीलाही आणि आरोग्यालाही. तर लहान मुलांना स्प्राऊट आवडत नाहीत, पण त्याच्यासाठी असा काही खास उपाय. तर अर्धा कप अंकुरित मूग, तुम्हाला कोणतंही कडधान्य या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता अंकुरित. चवीनुसार त्यामध्ये मीठ, जिरे, थोडासा कांदा हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये वाटा. हळूहळू पिठासारखं त्याला बनवा आणि डोशासारखं तव्यावरती शेकून पॅनकेक बनवा. वरून साजूक तूप सोडल्यास मुलांना अजून चविष्ट वाटतो. ह्यामध्ये हवं असल्यास तुम्ही गाजर, कोथिंबीर, पालक देखील टाकू शकता. यामुळे आपण मुलांना त्यांच्या आवडीचा पदार्थ देखील देऊ शकतो, अगदी हेल्दी. यामुळे मुलांना प्रोटीन्स, फायबर आणि आयर्न हे सहज मिळतात. तर फार वेळ न घालवणारा, झटपट तयार होणारा हा ब्रेकफास्ट आहे. मुलांची चव देखील यांनी वाढते.
तसेच
स्प्राऊट वापरून त्वचेसाठी देखील आपण फेस पॅक करू शकतो, तर तो नैसर्गिक चमक आणतो. तर मुगाचे अंकुरित धान्य दहा मिनटं भिजवून मिक्सरमध्ये वाटा. त्यात अर्धा चमचा बेसन, चिमूटभर हळद आणि पाच थेंब लिंबाचा रस घाला. हे मिश्रण चेहऱ्यावरती लावा आणि पंधरा मिनटं तसंच ठेवा. ते सुकल्यानंतर हलक्या हाताने मसाज करत चेहरा धुवा. हे फेस पॅक त्वचेतील मळ, टॉक्सिन्स, दूषित घाण काढून टाकतात आणि अंकुरित मूग त्वचेला पोषण देतो आणि त्वचेला नैसर्गिकपणा देतो. ज्याचं स्किन ऑइली आहे त्यांच्यासाठीही फार उपयुक्त उपाय आहे. तर हे फेस पॅक आठवड्यातून दोनदा वापरल्यास तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. केमिकल फेस पॅकऐवजी असा घरगुती उपाय जास्त उपयुक्त आणि घरीच सौंदर्य साधना तयार करण्याचा आनंद हा वेगळाच असतो. तर याचा तुम्हाला नक्कीच फायदा भेटेल. तर आपले पचनासाठी अंकुरित चटणी, तर चव आणि आरोग्य एकत्र. तर घरच्या घरी अंकुरित कडधान्यांची चटणी बनवण्यासाठी अर्धा कप अंकुरित हरभरा, अर्धा कप कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, पाच लसणाच्या पाकळ्या, लिंबू चरस सर्व एकत्र वाटून एका झणझणीत चविष्ट चटणी तयार करायची. संध्याकाळच्या नाश्त्यासोबत किंवा जेवणात दही भातासोबत दिल्यास चव वाढते. ही चटणी पचन सुधारते, भूक वाढवते आणि मलविरोध टाळते. तर मसालेदार न करता नैसर्गिक आणि पोषणयुक्त चव मिळवता येते. गृहिणींनी हे सहज तयार करू शकतात, कारण साहित्य साधं आहे. दिवसाला एक चमचाही पुरेसा असतो फायबर आणि अँटीऑक्सिडंट्ससाठी. तर अशा चटणीने घरच्या जेवणात एक वेगळाच टेस्ट येतो आणि आरोग्याचं रक्षण आणि चवदारीचा आनंद हा एकाच चमच्यामध्ये भेटला जातो. अशा प्रकारे आपण बघितले की अगदी सहज उपलब्ध होणारे कडधान्य स्प्राऊट यापासून देखील आपल्याला किती सारे फायदे आहेत. तर गृहिणींनी ही माहिती लक्षात घेऊन आपल्या आहारामध्ये आत्तापासूनच हे समाविष्ट करायला सुरुवात करा, जेणेकरून त्याचे फायदे देखील तुम्हाला बघायला मिळतील चांगले. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.